हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर मी तेव्हापासून व्हिडिओ नव्हते काढले, म्हणजे फक्त शूट केले होते आणि परत काढलेच नव्हते. परत मग आम्हाला यात्रेला जायचं होतं, त्यानंतर मग जेव्हा ती बातमी कळली त्यानंतर मी व्हिडिओज पोस्ट केले नाही. बाकीचे जे व्हिडिओ अगोदर मी पोस्ट केलेले ते तसेच मोबाईलमध्ये राहिले आणि आत्ता मी ते पोस्ट करत आहेत एक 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 करून. तर आम्ही आता आलेलो आहे रुपालीच्या माहेरी, त्यांची यात्रा आहे यासाठी.
कोणाकडे गेला? कोण आहे ती? कोण आहे? कोण आहे ती? मम्मा व अरे बापरे मम्मा.
होय प्रांजल, कोण आहे?
मी कोण आहे? अरे बापरे, हे कुठे गेले? हे बुटचे पण दिव्या दादा दीदी लय लागतील बाई.
असं ना,
लय दादा, दादा लय आवडतं. दादा लय, दादा लय प्रेम आहे त्यांचं तिघींचं. त्रिशुड्या, काय पिशू, कोण आला? कोण आहे? मम्मा. तुला पण मम्मा कडे.
तर रुपालीच्या यात्रेला आल्यानंतर सगळ्यांच्या गाठीभेटी पडल्या. मावशी त्यांची म्हणजे मामी, तर रुपालीची जी मामी लागते ती माझ्या मामीची बहीण लागते, तर त्यांची गाठभेट पडली. आत्ता लग्न झालेलं न्यू मॅरिड कपल, त्यांची गाठ पडली. त्यानंतर रुपालीचा भाऊ, काका ह्यांच्या सगळ्यांची गाठ पडली. आणि त्यानंतर आता रुपालीच मला दिसत नव्हती कुठे गेली ती, कारण आम्ही आल्यानंतर ती बसली होती स्वयंपाक करत, परत गायब झाली ती. गायब कुठं झाली ती काय कळेनाच. तर आता आपण चालूया तिला भेटायला. तर आता व्हिडिओमध्ये रुपाली तुम्हाला पहिल्यांदाच दिसेल.
अगं गेली कुठं?
बरं आहे का? बरं आहे? बरं आहे का?
जाऊ दे, जाऊ दे, प्रांजल, जाऊ दे.
काकू बरी आहे का?
खूप दिवसानंतर भेटल्यानंतर मुलांचा धिंगाणा चाललेला आहे, त्यांना खूप आनंद झाला आहे, प्रिशाला पण वेदांतला पण. तर आता चला मी तुम्हाला दाखवते बाहेर काय चालू आहे. आम्ही यात्रेच्या दिवशी 4-5 वाजता आलेलो आहे, तर तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण कसं आहे.
बरी का रुपाली? अगं बरी का सांग की.
कशी दिसते मी?
छान दिसती.
बरी.
मग बरी का? जोरात बोल की.
बरी बरी. गरमीने त्याला हे झाले कसं तरी.
गरम गरम होतंय त्याच्यामुळं काय कळा नाही काय म्हणती ती.
उकळत्या बटाट्यामध्ये टाकल्यासारखं वाटतंय.
उकडत्या उकळत्या तेलामध्ये फ्राय केल्याने वाटतंय.
गरम. हा, ठेवून दे बाबा. तुला जेवायचं का?
नाही ग, जेवायचंय ग. ह्यात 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 असं ते. हाय, बरं का?
नवरदेव, नवरदेव आहे, नवरदेव.
नवरदेव आहे, नवरदेव नवरदेव.
महिनाभर नवरदेव असतंय, मग नंतर ड्युटी संपली नवरदेवाची.
प्रीतीचं नाव घेऊ घेऊ काय होईल? चहा पालता होईल.
कशाने चावली तू दीदीला?
तिची आठवण आहे.
प्रीतीची आठवण ती गेल्या वेळेस होती ना प्रीती, तर आठवती ती.
दाताने चावली.
ह्याच्यातच द्यायचं.
नाही, घे ना, ती चहा खाली.
आई कुठे आहे? आई
बिस्किट खा जरा.
आई काय करते?
बारक ए बारक, ती मला मागासपासून म्हणते मम्मा
भूक लागली तिला. दुपारी चारलं होता हो.
मी बोलतो आई काय करते?
हम्म.
इक्या.
Roshi Mangesh.
रामदास नाही त्यांना जेवायला वाढायला उदय आहे ना, उदयला कुठला?
लिशू, लिशू बसली मोबाईल बघत आणि आम्ही बसलो जेवायला. प्रांजली ये, प्रांजू ये ना जेवायला. जेवण मटन. आम्ही चाललोय तमाशा बघायला.
नाही ना उठायची ताई ती?
नाही उठणार ग.
आई आई नसतं गेलं तर आई थांबले असते.
नसतं थांबल्या, मग थांबल्या असत्या, पण त्यांना आवडतं बघायला.
थांबले असते तर.
त्यांना उलट चल ना बघायला, चल ना बघायला. मी त्यांना सांगितलं होतं आम्हाला आवाज द्या, दिला का नाही काय माहिती.
हा हा हा.
पण आम्ही चाललो बघायला आता मस्तपैकी तमाशा. तुझं कसं काय बरं? हम्म.